नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला बघूया आपण शुभांगीचं आवरलं का? आवरलं का नाही अजून?
झालं, डोकं विचारायचं पाहिजे.
काय डोकं विचारायला राहिले, किती वेळ इथंच दुपार व्हाली तवर.
डोकं विचारायला जायचं तुझं. आता तर 10 वाजले.
होय की. तर चला म्हणलं आज सुट्टी आहे, छोटासा ब्लॉग बनवूया आपण.
स्वरा पैसे मोजायले.
तर सर्व यूट्यूब फॅमिली आणि इन्स्टा फॅमिली आमच्याकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
स्वरा पैसे मोजायले कालचं.
बघा आमची स्वरा बंटी काल बाजारात विकलेले पैसे बघा, कुरकुरे वगैरे. ए दाखव काय काय बुक किती झाले स्वरा? कुरकुरे, बिस्किट, सुशीला विकलेली बघा, बाजारात विकलेला पैसा पैसा किती आले स्वरा बघू, मोज बर.
350 म्हणा.
350.
तुला मोजायला येते का? ए
स्वरा बट्ट्या देते मुलाला कळलं नाही.
बघा आमचा बंटी कसं चोरून गेला बघा पैसे. <laughs> बघा बघा बघा.
का बाजारात तुला मी तुलाच म्हणणार.
बंटी बघा कसं चोरून गेला आमच्या पैसे, बघितलं का? देते थांब जरा, तुला बी देणार नाही की.
मग 100 रुपये पाहिजे.
आ किती? ए हा 100.
100.
बघा आमचा बंटी 100 रुपये पाहिजे मग बंटीला. बघितलं का सोळा किती झाले मोजले बघू? 100 नाही ग, 350 कुठे झाले ते? 200 झाले असते, 250 काय तर.
काल खरं झाले ते 60 रुपये खर्च.
वा.
सारखं खायला घेऊन जायला लागले त्यातलं.
160.
ठेवू किती लागत नाही का, कशाला खर्च लावू ग?
160.
बघा आमच्या स्वरानं बंटीनं काल बाल आनंद मेळावामध्ये बाजारामध्ये 350 रुपये कमवलेले आहेत.
खायला गेले इकलं बी नाही.
पायाला लावून स्वरा पैसे पाया पडते.
रुपये ह्याच्यात
ठेवू दे पर्समध्ये तुझ्या तुझ्या. बघा आमची स्वराची पर्स, चिल्लर भरपूर गोळा केलेला आहे, नोटा वगैरे. 200 नोट आहे का त्यात? नाही.
नाही.
हा हाय हाय.
आता ही 50ची, 20.
हा. कुठं मग म्हणाली तू ग?
20, 20.
350 झाली ती.
20, 10, 10.
तिथंच खाल्लंय 50-60 रुपये तिथं, पुन्हा घरी आल्यावर खाल्लंय.
अरे कसा बसलाय बघा ही चोर, चोर आहे चोर. खा रे पैसे घेऊन खाऊ नको काय बी, खोकला लागला तुला. तर आता आपण शाब वगैरे केला का नाही खायला?
हा चालेल करा.
तर तुमचा सर्वांचा उपास आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. महाशिवरात्रीमुळं उपास असल्यामुळं चला म्हणलं जाऊया आज फिरून येऊया. आवरा पटा पटा पटा. तर अशा प्रकारे आपला छोटासा ब्लॉग पूर्ण झालेला आहे. चोर बघा पैसे हो कसा चोर आले बघा, चोर हो का, हो का, हो का, चोर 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 हो का, हो का, हो का, हो का.
तुम्ही येणार?
जा.
चोर बघा कसे पैसे चोरते बघा.
तुम्ही येणार नाही का?
कुठं?
तुम्ही येत नाहीत का म्हणलं महादेवाला?
याच आहे की, चला. का मला सोडून जाणार का?
हम्म?
मला सोडून?
गाडी चालवणार तुम्ही आहात.
बघा. रील स्टार मॅडम आज तिने गाणं नाही का, बायको माझी रील स्टार झाली.
हम्म.
आहे आता आज बनावं लागतं गाणं, चांगलं वाटाले.
बनवून जाता.
हां, जाताना गाडीमध्ये बायको माझी रील स्टार झाली, झाली रे झाली, रील स्टार झाली. चला मित्रांनो, अशा प्रकारे हां, झाले नाही अजून?
अजून झाले नाही. नाही अजून झालं.
होईल की मग काय त्याला, झाली तर ना. आता एवढं व्हिडिओ बनवली तर ना, अजून किती राहिले बनवायला?
एक व्हिडिओ बनवला तर होते का?
एक व्हिडिओ बनवली काय? किती बनवले आतापर्यंत? तर अशा प्रकारे मित्रांनो, आपला छोटासा ब्लॉग पूर्ण झालेला आहे. तर सर्वांना अजून एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो.
यस.
महाशिवरात्रीच्या सगळ्याला शुभेच्छा. आम्ही मंदिरात गेलो, लाईव्ह दर्शन दाखवतो. बाय बाय मित्रांनो.